मुंबई विद्यापीठाच्या एक प्रकारचं मुंबई विद्यापीठामध्ये हजारो विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करणारे विद्यापीठाला दिशा देणार आणि विद्यापीठाच्या संदर्भात महत्वाची भूमिका बजावणारी सिनेट म्हणजे अधिसभेची निवडणूक दुसऱ्यांदा पुढे ढकल आधी सुद्धा ढकल आता निवडणुकीला दोन दिवस असताना ही निवडणूक पुढे ढकलण्याचं कारण काय कारण काय याच कारण इतक आहे की शिवसेना या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरली आणि सर्वच्या सर्व जागा या निवडणुकीतल्या शिवसेना जिंकते हे दिसून आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं मी दरपोक हा शब्द यासाठी वापरतो की त्यांना कोणत्याही निवडणुकांना सामोरं जाण्याची हिंमत नाही हे तुम्ही सातत्यानं पाहिलास जिथे पैशाची मस्ती चालते तिथेच हे निवडणुकांना सामोरं जाते पण हा सुशिक्षित तरुण वर्ग जो आहे पदवीधर हा इथे मतदान करतो आणि आपलं विद्यापीठ युनिव्हर्सिटी मुंबईची जागतिक कीर्तेच विद्यापीठ आहे त्याला एक दिशादर्शक असं काम करतो ही निवडणूक आपण हरतोय लक्षात आल्यावर दरपोक शिंदे सरकारनं ही निवडणूकच रद्द केली ही दुसरी वेळ आहे मला आश्चर्य वाटतंय नरेंद्र मोदी आणि त्यांच्या एकंदरीतच कारभाराचं मोठी मोठी भाषणं करतात लोकशाहीवर निवडणूक आयोगाचा संबंध येत नसला तरी मुंबई विद्यापीठाची कुलगुरू हे या सरकारच्या बोळ्याने दुधपित आहेत का हा आमचा पुढला प्रश्न आहे जे सरकार म्हणजे मोदींचं सरकार मोदींच्या म्हणण्यापेक्षा कुबड्यांचं सरकार एक देश एक निवडणूक या योजनेची या योजनेचे ढोल वाजवत आहे पण आमच्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही दोनदा रद्द केला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेण्याची हिंमत नाही मुंबई विद्यापीठाची निवडणूक घ्यायची हिंमत नाही तुम्ही कोणत्या निवडणुका घेणार आहात ज्या निवडणुका पैशाच्या जोरावर तुम्ही जिंकू शकता ईव्हीएमचा एमचा गैरवापर करून जिंकू शकता पोलीस यंत्रणेचा वापर करून तुम्ही जिंकू शकता अशाच निवडणुकांना तुम्ही सामोरं जाणार पण जिथे लोकांची मते विकत घेता येत नाही जिथे ईव्ही एम नाही तिथे निवडणूक घेण्याची तुमची हिंमत नाही हे पुन्हा एकदा दिसणार खरं म्हणजे या निवडणुका रद्द करून संपूर्ण पदवीधर तरुण वर्ग का रोष ओढ़ हा संता संतापन एवं मुंबई देखिए यहां एक डरपोक सरकार बनती सेनेट का इलेक्शन दो बार आगे ढकल दिया अभी दो दिन के बाद इलेक्शन है पूरी तैयारी है पूरी तैयारी हो गई हमारे कार्यकर्ता जो शिवसेना के युवा सेना के है ये सीनेट का निवण जीतने जा रहे हैं सभी सीटें सभी सीटें हंड्रेड परसेंट विजय हमारा है ये खबर आने के बाद ये सरकार डरी है शिंदे की सरकार डरपोक उसने पूरा चुनाव का खेल ही खत्म कर दिया ये दूसरी बार हुआ एक तो अपने में खुद में हिम्मत नहीं है चुनाव लड़ने की ये मुंबई यूनिवर्सिटी है देश की और विश्व की सबसे एक महत्वपूर्ण यूनिवर्सिटी वहां स्टूडेंट्स रिप्रेजेंटेशन जो होता है सेनेट में वो इंपॉर्टेंट होता है जो यूनिवर्सिटी को एक दिशादर्शक होता है एक एग्जीक्यूटिव बॉडी होती है लेकिन वाइस चांसलर के ऊपर दबाव लाकर ये आपने सीनेट का इलेक्शन रद्द किया क्योंकि आपको हारने का डर है नरेंद्र मोदी जी उनके नेता है वन नेशन वन इलेक्शन की बात करते लेकिन हमारा मुंबई महानगर पालिका का चुनाव आप नहीं ले सकते तीन साल हो गए मुंबई यूनिवर्सिटी का चुनाव लेने में आपकी हिम्मत नहीं है आप कौन सी मुंह से आप बोल रहे हैं कि हम वन नेशन वन इलेक्शन का काम आगे बढ़ाएंगे ये डरे हुए लोग हैं चुनाव सामने नहीं जाते जहां ये शिंदे जो है मुख्यमंत्री जहां पैसों से मत खरीद कर सकते हैं वहां चुनाव को सामने जाता है जहां ईडी सी की ताकत चलती है वहां ये लोग चुनाव को सामने जाते हैं सीनेट में जो वोट करते हैं वो बहुत ही बड़े स्थानक होते हैं ग्रेजुएट होते हैं यंग युवा पीढ़ी है वो खरीदने नहीं जा सकते तो वहाँ उनका कुछ चलता नहीं तो चुनाव रद्द कर दिया ये खेल चल रहा है हमारे देश में सेमी कंडक्टर प्रकल्प हा एक फसवणुकी का प्रकार है बोगस भंपक प्रकार है या सेबी कंडक्टरचं तुम्ही संपूर्ण आता जाऊन पाहाल त्या जागेवर पाच किंवा सहा हो लोक तिकडे काम करत आहेत आणि पाचशे ते सहाशे कोटीची इन्व्हेस्टमेंट सरकार करणार बरोबर ना पाच ते सहा लोक तिथे काम करत आहेत त्यांना काही दिशा नाहीये काही इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये हा पुन्हा एकदा या मार्गानं भ्रष्टाचार करण्याचा हा प्रकार पाचशे सहाशे कोटी रुपये तुम्ही कोणाला देताय कोणाची गुंतवणूक करताय ही फसवा फसवी बंद करावी कोणताही प्रकल्प आला तर सरकार या राज्याची या जनतेची दिशाभूल करण्याचा हा प्रकार आहे मुळात प्रकल्पच अस्तित्वात नाही हा पूर्णपणे फसवणुकीचा प्रकार आणि त्या माध्यम माध्यमातून पाचशे ते सहाशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार आणि आपापल्या लोकांना पैसे वाटण्याचा प्रकार त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे काही प्रमुख लोक धारावीतले सर्व पक्षीय आयुक्तांना भेटलेले आहेत नेत्यांना भेटतात शांत शांतपणे मुंबईमध्ये यातले मार्ग निघावे लागते बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरात का की अगला मुख्यमंत्री कांग्रेस का होगा उसके बाद नाना पटोले का बयान आया कि अगला मुख्यमंत्री महाविकास आघाड़ी का होगा सर किस तरह से देखते हैं क्या कहना महाविकास आघाड़ी का ही होगा मुख्यमंत्री तो पहले पे मैंने कहा है इस राज्य का मुख्यमंत्री हम नहीं चुनेंगे ये राज्य की जनता चुनेगी इस बार राज्य की जनता मुख्यमंत्री को वोट देगी महाविकास आघाड़ी को वोट देगी मत मतलब इस राज्य का मुख्यमंत्री बदलना है सबसे भ्रष्ट मुख्यमंत्री है आज मैंने पढ़ा है एक नेता लक्ष्मण हाके ने कहा है, है, जो मुख्यमंत्री है, ये गुंडों का और भ्रष्टाचारियों का दो नंबर वालों का मुख्यमंत्री ऐसे मुख्यमंत्री हटाकर एक साफ सुथरा प्रतिमा वाला मुख्यमंत्री अब लाएंगे पिछली बार बयान, बयान नारा लगा था कि आपकी बात चार सौ पारेंद्र फवीस बोल रहे हैं इस बार हम सेंचुरी मारेंगे आप इस तरह से सेंचुरी मारेंगे या पहले बॉल पर आउट होंगे ये आने वाला समय बता बेसिकली देवेंद्र फडनवीस पहले से ही मैदान से बाहर जा चुके हैं उनको महाराष्ट्र के मैदान में अब जगा नहीं है वो खुद हार चुके हैं उनको हराया गया वो मन से भी हारे हैं सभी माध्यम से हारे हैं वो सिर्फ ऊपर ऊपर की बातें करते आब उको कोई गंभीरता असे नाही लिहताय नेत्या अशी माहिती अधिकृतपणे कोणी दिलेली नाही अफवांवरती विश्वास ठेवू नका आमच्या जागा वाटपामध्ये कोणते मतभेद नाहीत इतकंच मी सांगू शकतो अत्यंत सुरळीत पद्धतीनं सुरू आहे आता हे आपापल्या मनाचे श्लोक जर कोणी मांडत असतील हा त्यांचा प्रश्न आहे शंभर शंभर असं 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 कोणते असं असं कोणते सूत्र ठरलेलं नाही ज्या जागेवर ज्या पक्षाची ताकद आहे तो ती जागा लढेल कोणतेही सूत्र नाही तिन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं वृत्त अधिकृतपणे समजेल थँक्यू